कर आमदार घेऊन आलाय पुन्हा पुरताच काय
नमस्कार. हो, आज पाडेगावच्या सोन्यावर होतं,
कसं काय लावलं?
सुट्टा निकाल झाला.
होय का?
हम्म.
त्या दिवशी गाडी चांगली पळाली ना, चांगली चांगल्या गाडीत,
हो, विंगाला
चांगल्या गाडीत गाडी पळाली आहे का नाही?
चांगल्या गाड्यात पळाली.
काय सांगशील मैदानात, काय सांगशील आता आमदाराचं कसं नियोजन चाललंय, काय कसं चाललंय नियोजन आमदाराचं?
आमदार चाललंय आता. आमदार आता ओपनला आणि दुसऱ्याला फक्त पळवते, आदतला काय लय विचार नाही.
मला वाटतं एक भारी विचार केलास की मोठ्याच मैदानात खेळतोस आहे ना, मोठ्या मोठ्या बैलात.
हो, काय हार तर हार होईल, पण आपण कळतंय कुठं आहे ते.
बरं, आमदार कसं रे, आता स्पीड लावायला लागलाय ना जसं पळत तसं,
तो पळतोय पहिल्यापासून, पण अजून पुढं पुढं जसं चौसा वगैरे होईल तसं तसं पुढं पळेल आम्ही.
म्हणजे सुरुवात झालेली चांगली आहे की नाही?
सुरुवात झाली चांगली.
आजचं कसं काय नियोजन लावलंस?
आजचं नियोजन असंच झालं, परवा आम्ही नरवण्यात राहिलेलो, बच्चाने आमदार आमची घरची गाडी, त्या दिवशी तिथं सोन्या पण राहिलेला, मग तिथं ते आपले त्या नियोजनानं झालं की मग पळूया.
हम्म हम्म आता आमदारला घालताना कसली बैल बघून घालतोस?
आमदारला बैल म्हणजे कसं आहे, आमदारच्या पुढचं एक पाऊल असावं आणि शहाणा असावं, तोच विचार करतो आम्ही.
हम्म कारण आमदार तर मला वाटतं फुल टू फुल शहाणा आहे ना.
आमदार पण शहाणा आहे आणि कसं आहे, उगाच इकडं तिकडं कुठं जास्त पण स्पीड किंवा असण्यापेक्षा कसं आहे, शहाणपणा जास्त पाहिजे, आहे की
जितका वादा बैल असेल तितकं चांगलं.
नाही?
होय का?
शक्यतो वादा बैल हा
थोडं स्पीड कमी लागेल पण गाडी शहाणी पळेल, वळण पाहिजे, शिस्त पाहिजे, त्यासाठी आपण
हा, आमदारला सगळा दुटणे गेला ना तसा, म्हणजे पाहिजे तसं जमल तेवढं तर केलं सगळं.
मामांनी जास्त त्यात हे केलंय.
होय का?
हम्म.
हा, म्हणजे त्यांची पण साथ तुला तेवढीच आहे का आमदार काढताना?
मुळातच बैल शहाणा आहे लहानपणापासून, त्याचा काही विषय नाही.
हा, तुमचं नाव?
नमस्कार, माझा हेमंत नामदेव करांडे, शिवाजीनगर.
ऋषी बादशाह का?
हा, ऋषी माझ्या मेहुण्याचा मुलगा आहे, बच्चा आहे.
हा, काय सांगाल आमदाराबद्दल जरा?
आमदार मुळात लहानपणापासूनच हुशार बैल होता.
हो हो.
आम्ही घेतानाच आम्हाला ते थोडंसं जाणवलं होतं की आणि ही वस्तू चांगली आहे.
हम्म
आमचे मित्र आहेत अकबर वया तडसरचं, त्यांच्याकडे आपण घेतला होता.
हम्म
त्याने नुसताच आणला होता करचुंडीतनं. हे ॲक्च्युली बैल हे उमदीच्या रानावला आहे, ते उमदीतनं आणला होता त्याने.
म्हणजे हा हा हा
आणि त्यांनी करचुंडीत विकत घेतला आणि करचुंडीत त्याने आणला की आम्ही चार दिवसात घेतला बैल.
बरोबर बरोबर.
लहानपणापासूनच बाळाचं पाय पाण्यात म्हणतात तसं आम्हाला जाणवलं तसं पहिलंच.
हम्म
याच्यामुळे त्याला शिकवत गेलो. आमचा बैल एक होता संजय, त्याच्याबरोबर तो ट्रेन होत गेला. आणि लंपीचा काळ होता मागल्या वेळी, त्या लंपीच्या काळातच दोन चार दोन चार गाड्याचं पहिलं असायचं गट टू फायनल.
हम्म हम्म गट्टू फायनल बरोबर आहे.
अशा पद्धतीत मग आम्ही आमदार बाहेर पळवत गेलो.
हम्म
मग बैल मुद्दाम आतनं टाकायचो ट्रेन बसून ट्रेनिंग व्हायसाठी.
म्हणजे बंदीच्या उलट लंपीच्या काळातलं शिकला का?
हा, त्यातच बैल ट्रेन झाला पक्का.
हा, गट्टू फायनल खेळून खेळून का?
हो हो. आणि तिथं कसं होतं, तिथं आम्हाला म्हणजे हमखासच फायनल मिळत होत्या, काय अडचण झाली नाही आम्हाला.
चांगलं आहे, चांगलं.
आमच्या म्हणजे आम्ही चिठ्ठी टाकली गट्टू फायनलला की शक्यतो तिथं मैदान थांबायचं दोन तास, कोणच चिठ्ठी टाकायचं नाही.
मैदानच थांबायचं असं व्हायचं. म्हणजे तिथं गाड्या कसं व्हायचं, एक भागातलेच एक.
म्हणजे लहानपणापासूनच त्यांना तसंच पळ ठेवला आहे ना,
हो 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 हो. उलटा असं वया दिल तसं वया दिल तसं ग्रीप त्याचं दाखवत गेलाय त्याचा.
दात बीत लागेल तेव्हा फक्त वयस शांत थांबवलं असेल आहे ना तवा का?
नाही जरा आम्ही थांबवला त्याला. म्हणजे कसं होतं, दात दात लावलेला कालावधी थोडंसं विकनेस असतो अंगात.
ते ऐकले मी आहे ना,
किती एक पंधरा ते वीस दिवस, पंधरा दिवस थांबला ना आपण.
पंधरा दिवस थांबला, पंधरा दिवस
तेवढं तिथे कणकणी राहतेच ना.
हो
थांबला आणि लगेच धानेवाडीत एक नंबर केला पहिल्याच मैदान.
हो, लगेच एक नंबर केला दुसरं.
मला वाटतं आता मोठ्या मोठ्या गाड्यात बी पळतोय ना, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो, आता काय नाही, आता आता चांगल्या गाड्या आहेत कुठले बी, म्हणजे त्यांना रिझल्ट दाखवत गेला तो आता बऱ्यापैकी टॉपच्या गाड्यात राहायला लागला.
चांगल्या चांगल्या गाडीत पळतोय ना. म्हणजे तुम्हाला वाटतं इथनं पुढे आता तो वाढतच जाणार आहे ना?
विशेष नाही हो. आता आता आत्ताशी दुसरा या दुसऱ्यातनं बैल उमटलेला बैल आहे का नाही तो तत्वानच पळतो बैल, काय विषय
आता पहिरं काय बघून करता तुम्ही? आणि महत्वाचं म्हणजे पांढरं आहे की नाही, वाढतच जातं ना.
हा नाही, ही जातीचाच बैल आहे ना. धनगर किल्ला कोशामध्ये बैल मिळतो नाही.
हा बरोबर बरोबर बरोबर.
हम्म.
अजून कसे म्हणजे आता काय बघून पैर करता मामा तुम्ही करताना बाबा, कसं टाकायचं आमदारला आपल्या पायरा?
शक्यतो कसं आहे माहिती आहे का, बैल मांडायला बिंडायला व्यवस्थित असावा आणि साईटा पण दोन्ही चांगल्या असाव्या त्या.
हम्म.
म्हणजे वेळ पडली बाबा काय नाही आमदार टाकायचा बाहेर नाही तरी तो आतनं तरी चालावा, नाही तर मग काय होतं काय वेळेला
आमदार तसा दुई खांदी पळतो होता आपण.
दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी दोन्ही खांदी पळतो.
होय.
उजव्या खांदी कडन तर काही विषयच नाही त्याचा.
हम्म.
आणि डाव्या खांदी आता आम्ही आला की बऱ्याच मैदानाला आला उजवीन बाहेरनं.
पब्लिकला कुठं आला का मैदानात एवढे?
बाळवणी आता मोठं मैदान झालं का नाही अं, खालचं दिगंजी बाळवणी, त्या मैदानाला उजवीन बाहेरच पळाला सीमेला.
खरंच? हा हा हा. लागली सेमीला आपला पडला म्हणायचं आहे ना पब्लिक.
नाही लागली गाडी, पण ते काय झालं ती वासरू थोडस तासात त्यानं तासाकडेच ओढलं तिनं
बरोबर बरोबर.
दोन नंबरला होतो.
आणि परत वर काढून दोन नंबरला गाडी आली.
होय का?
चांगल्या सीमेत होती गाडी तिथे. मी
बिनजोडला आणला का नाही कधी?
बिंजोडला पळेल काय मी बिंजोडला आमची घरचीच गाडी पळली बच्चान दोन्ही.
शिव का? शिव कोणाचा?
हो. शो माझ्या आमचे मित्र आहे ते कृष्णा शंकर कटेकर भांकरपाडा त्यांचा बच्चा. म्हणजे आम्ही लहान लहान असताना आम्हीच घेऊन दिला त्यासनी.
गाडी बरोबर बरोबर. पार तुमचीच आहे.
पण आपली
आता आमदार पळते म्हटलं मागितला का नाही कोणी?
आमदार मागतील तर बरेच लोक मागतील, पण आम्हाला आमदार विकायचं नाही.
कितीपर्यंत गेले तरी आकडा कितीपर्यंत गेले?
आता आम्हाला चौदा पंधरा चौदा पंधरा लाखापर्यंत मागितलाय बैल, पण आम्ही नाही, आम्हाला द्यायचंच नाही बैल.
हा हा मग कारण पळतो चांगला.
त्यामुळे आम्ही ते
हम्म हम्म हम्म.
आपले हाय पहिल्यापासून नाद आणि घरातल्या
तरी तुम्हाला काय वाटतं अजून कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळेल गाडी चांगली पळेल तुम्हाला असं वाटतं?
आता शक्यतो आमचं काय टार्गेट आहे माहिती आहे का, म्हणजे भादी बैल येतं मानकाचं वादळ म्हणा किंवा राजासारखा बैल, ही शहाणी बैल आहे ती.
बरोबर बरोबर. अनुभवी.
हा अनुभवी. तरी समजा आपला पुढे जर थोडाफार इकडे कमी जास्त झाला तर ती बैल सर्विस घेऊन जाते ती, अशा हिशोबात.
हम्म.
आता आमच्या बच्च्याबरोबर त्याला बऱ्यापैकी पक्काच झाला तो.
म्हणजे मोठ्या बैलात पळायला.
हा मग दोन मैदान आमचे ही झाली ना गाडी चांगलीच पळाली.
यश आहे गाडीला.
हम्म हम्म. म्हणजे तुम्हाला वाटतं जिथं गेलं तिथं वगैरे फायनल आहेच गाडी?
हो हो.
जिथं बच्चा आमदार पाहिजे तिथं
ह्या दोन्हीचा तर विषयच नाही. हो राहते गाडी.
फायनल तर राहतेच उभी आहे ना.
हो
शंभर टक्के ओपन दुसरा काय त्याला लागेल कुठं
हो.
आता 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 परत दात लागल्यानंतर कुठं कुठं राहिलं?
बी राहते गाडी.
अहो आता बरं झालं झालं की
दात लावल्यानंतर अं, दाणेवाडीत एक नंबर केलाय, अं, खरसुंडीत अं, वायरवर तिथं दोन नंबर केला.
खरसुंडीत केला दोन नंबर केला,
परत अं, अमरापूरचं मैदान झालं एच एफ डिलक्सचं, तिथं कडन
हम्म.
दोन फायनलला कडन पळून दोन नंबर
कडेच्या तासानं पळून दोन नंबर केला.
कडनं पळणार महत्वाचं आहे ना.
केला. हो.
हा, परवा नरवणे तो ओपनला राहिलो, परत अं, विंगाला परवा राहिलो.
म्हणजे आपल्याला कंटिन्यू गोला आहेच म्हणायचं आमदारला आता.
आणण्यात राहिलो म्हणजे बऱ्याच ठिकाणी राहिला तसं, म्हणजे आमच्या बी लक्षात नाही आता मैदान किती काय.
त्यात तुम्ही म्हणजे त्यामुळे तुम्ही पायऱ्याचं बी नियोजन चांगलं करताय म्हणून राहते ना कडून
नाही, फक्त आम्ही काय करतोय, जास्त जास्त त्याला असं म्हणजे दाट नाही हाणत, काय त्याला अजून आपल्याला टिकवून पळायचं आहे, त्यामुळं लई करत नाही.
दाट नाही आणायचं. तर किती दिवसाच्या फरकानं काढतो आता?
एक सहा सात किंवा दहा दिवसात पण आपण एकदा पळवतो बैल.
दहा दिवसाचा गॅप सरासरी धरून
हा,
हो हो
चालतात आपला आहे ना?
महिन्यात तुम्हाला सांगू तीन चार मैदान होत्यात लय.
ते बरोबर की दहा दिवसाचा गॅप धरायचाच आहे ना?
हा, तीन चार.
कसं होतंय, हा आहे जॉबला, त्याच्यात दुट्टी ऍडजस्ट करून मग त्यातनं करायला लागतं आम्हाला.
माहिती आहे मला. तू त्यातनं वेळ काढतोस होय? का कधी कुठल्या कुठल्या मैदानात तू पण नसतो असं काय?
आता आज पण आता ड्युटीच आहे, पण साहेबांना म्हणलं थोडं जरा लेट येतो. ड्युटी करून म्हणजे तो नाद करू शकतोय आपण, शेती भरपूर असल्यावर किंवा हे असं, पण ड्युटी करून नोकरी करून ह्यो नाद करायचं आणि त्यात पण बैल नियोजन करून गुलाल.
हा, पण पूरक आहे रे. ते पळायला आहे ना?
हो, चांगली पडली दिवशी.
नियोजन म्हणजे खरंच की राव, मला माहित होतं घरची गाड्या म्हटलं पण नाद नाही ना.
हो,
घरचीच गाडी होती.
मुंबईला कधी शेटच्याकडे बी हाणायचं बिनजोडला नेऊन आमदारला काय डोक्यात बिनजोड एक करून तरी बघायचं मुंबईत आहे ना.
बघूया आता, मी शेटला शब्द दिलाय, म्हटलं एक पंधरा वीस दिवस तरी तुम्हाला बैल तिथं मुंबईला अख्खी गाडी उतरीन म्हणून.
कारण मी काय आणले, मी ऐकलं की वैर मुंबईला पळायला पब्लिकचा व्यायाम उठतोय, खरं आहे का?
नाही, आता मामा म्हणतात तसं बच्चा मुंबईला जाईल त्यावेळी ह्यो पण पाठवायचा एक महिनाभर मुंबईला.
दोन्ही दोन्ही बी बैल नेणार आहे भरून आम्ही त्यावेळी.
पण आमदारला तुमच्या पहिला तुमची सवय नाही मुंबईची, त्यामुळे जरा काहीतरी आहे की नाही?
नाही,
नाही
नाहीच ना तशी?
आमदारला सवय नाही किंवा आम्हाला सुद्धा आमदारला सोडून असं हे नाही,
नाही ते आपलं झालंच की रे, पण आहे की नाही बैलाला पण नाही ना सवय मुंबई मुंबई कधी बैलीच नाही एवढं पब्लिक बिब्लिक
नाही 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 पण माझ्या हिशोबानं बैल त्या रानाला लईच निभार पडणार.
कधीच बघितलं नाही त्यानं.
तिकडच्या बिनजोडला का?
हो हो
पण मी ऐकलं तिथं बैल पडली की पब्लिकचं व्यायाम उठते, खरं आहे का?
हो, शंभर टक्के.
आहे ना मुंबईला
हो,
काय होतं ते अं, त्यात राहून राहून ते दंग्या दंग्यानं त्यांना ते ऑटोमॅटिक सवय लागते.
आणि कसं
पब्लिकची भीतीच नाही.
हो,
झालंय माहितीये का मुंबईचं, गावात तुम्ही पन्नास हजार पगार घ्या आणि पुण्याला जाऊन तुम्ही वीस हजार पगार घ्या, तसं झालंय गणित.
हम्म सेम सेम.
इथं तुमचा बैल किती बी पळू दे, एक चक्कर मुंबईला मारून आला की त्याची किंमत वाढते.
पण आपल्याला बी कळतं ना आपलं प्रत्येक नाही बाबा, आहे की नाही?
हो, मुंबईत काय होते नक्की कसं होतंय, ग्रामपंचायतचं इलेक्शन आणि खासदारकीचं इलेक्शन यातला प्रकार झालाय.
फरक आहेच. बरोबर बरोबर. नाही नाही नाही, बैल टिकेल आणि अजून पळेल. तुला बी पुढच्या वाटचालीस शुभेच्छा बरं का मामा, तुम्हाला पण.
हो.
ओके.